सामना सुरू करायचा आहे. काय नाही आलंय? काठी द्या हातात. ऑडिओ म्यूट कर ना.
त्या दिवसातील पहिला सामना आज 19 मॅचेस कव्हर करायच्यात, लक्षात ठेवा. त्यानंतर बक्षीस वितरण सोहळा वगैरे असणाऱ्या पाहुण्यांची देखील आज रेलचेल असेल, त्यामुळे मॅचेस या कालसारख्या वेळेवरतीच पूर्ण व्हायला हव्यात. ओ, बॅट तुटली आहे. खरं तर बॅट तुटल्याचं दुःख हे प्रत्येक क्रिकेटरला खरं तर त्याच्या आयुष्यात नको असतं. ज्या बॅटनं आपण सातत्यानं खेळत असतो, ज्या बॅटनं आपण धावा बनवतो, जी बॅट आपल्याला ओळख देते, ज्या बॅटमध्ये आपला आनंद समाविष्ट झालेला असतो, ती बॅट जेव्हा मैदानाच्या आतमध्ये अशी साथ सोडते फार दुःख होतं. बॅट तर इथे तुटली आहे आणि कुठेतरी ते दुःख देखील मनामध्ये असेल, कारण नेहमीच आपण म्हणत असतो की आम्हाला मुलगी सोडून गेली तरी चालेल, पण बॅटने अशी साथ सोडली नाही पाहिजे. पण बॅट तुटली ते दुःख झालंय.
हरकत नाही. धावा 2, विकेट 1. S.G.M.M विरुद्ध चिन्मयी 11 मध्ये लढत. स्कोर 3 असेल. आता बॅटने मारला त्याने बॉल.
नाही, हा ना याच्या आधी. हा तीन आहे, तीन.
ओके, 3 3 3 3, येस करेक्शन करतोय. 3 + 1 टाक, व्हाईट +1. हलक्या हाताने स्टिअर करायचा होता, क्षेत्ररक्षक तिथे मात्र नाही आहेत आणि डिक्लेअर झोनमध्ये घोषांकित क्षेत्रामध्ये लेग बायच्या स्वरूपामध्ये ही धाव.
सिंगल याने काढला.
4 धावा, धावफलकावरती 4. पुढे आलाय, फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक थोडे फंबल, 1 मिळेल. फेकी तिथे मात्र खराब झाली. आता पंच निर्णय काय असेल पाहूया. 2 धावा असतील. या स्ट्राईक देखील आता चेंज करावे लागेल, लक्षात ठेवा. तिकडे मात्र आपण पाहतो कॅज्युअल अप्रोच पाहायला मिळाला. पुढे येऊन टॅप केलाय क्षेत्ररक्षक समोर आपण पाहतोय कव्हर रिजनला एकच धाव. पहिल्या ओव्हरचा खेळ संपलाय, 8 धावा धावफलकावरती 8. तुझ्या ओव्हर कशी झाली ती? 7 रन झाले असतील मग. ओके, 5 चेंडू 7 धावा, शेवटचा बॉल, सिंगल कंप्लीट. आता एक ओव्हर 8 ना. ओव्हरची झाली समाप्ती. पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर 8 धावा धावफलकावरती, 8 runs on board. Bowling मार्कवर रुपेश. षटक क्रमांक दुसरा प्रगती पथावर. ड्राईव्ह केलाय, ओ क्षेत्ररक्षक समोर आणि अडवलं चेंडूला, अडवलंय सुदैवानं. ऑन साईड टर्न केला, व्हाईट बॉल, संपर्क नाहीये बॅटचा, पण सांगतात +1 म्हणजे 2 धावा. धावसंख्या 11. हे पाणी कुठे गेलं इथं? अरे धीरेच्या हातात बॉटल होती ना आता. षटक दुसरं सुरू असताना धावा 12. दिवस क्रमांक दुसरा आणि अंतिम दिवस या स्पर्धेचा आपण पाहतोय.
हो हो, बेलसॉप यश चौधरीचा दांडी गोल, विकेट क्रमांक 3. 1 रन. धावसंख्या 14. नाही, तिथे एकच धाव आहे बघा. लहान मुलांना सांभाळून राहा. आज संडे सुट्टी आहे, उद्या शाळेत जायचं असेल सुखरूप तर मात्र आता सांभाळून राहावं लागेल तुम्हाला. नाही बसू द्या त्यांना, पण थोडं दूर बसू द्या.
आता येऊ इनिंगच मायनस नको काय नको ते प्लस करू ना.
धावफलकावरती धाव 15 झालेल्या आहेत. इनिंग संपल्यावरती आम्ही 2 रन ॲड करूया, लक्षात ठेवा. 2 रनची पॅनल्टी चिन्मयी 11ला, पण इनिंग संपल्याच्या नंतर आम्ही ती टोटलमध्ये ॲड करणार आहोत. स्वतः लकीच आम्हाला सांगतात बघा पॅनल्टी आहे. बघा ही खेळाडू वृत्ती असते, सच्चाईने तो खेळतोय. 25 नंबर जर्सी, धावा 17, 3 गणाच्या मोबदल्यामध्ये 17 धावा. नाही टॅप करतोय, क्षेत्ररक्षक आहेत समोर आणि अडवलंय. फिल्डिंग चांगली होणं गरजेचं आहे. अंडर आर्म क्रिकेट म्हणजे बॅटिंग आणि बॉलिंगवरती फक्त भरोसा ठेवून चालत नाही तुम्हाला. सगळ्यात जास्त महत्त्व अंडर आर्म क्रिकेटमध्ये फिल्डिंगला दिलं जातं. व्हाईट बॉल, व्हाईट बॉलचा इशारा पंच करतात. अतिरिक्त धाव, धावसंख्या अतिरिक्त पुढे 19, 19. फटका चांगला आहे पण एकच धाव. एकेका धावेने फक्त स्कोर कार्ड पुढे जाईल. जर तुम्हाला चांगली धावसंख्या बनवायची आहे तर मात्र चौकार लगवावे लागतील. या डावात अजूनही मोठा फटका आला नाहीये, बट तिथे रनआउटची साठी डायरेक्ट हिट is gone. धावचीतच्या स्वरूपामध्ये विकेटचा पता शेवटच्या बॉलवरती धक्का चौथा, 20 धावा धावफलकावरती आणि टार्गेट 21 धावांचं असेल. पुढच्या सामन्याच्या टॉससाठी तयार दोन्ही संघाचे संघनायक.
ओके, बघा 20 झालेल्या होत्या, 2 धावांची पेनल्टी, 22 होतील, 23चं टार्गेट असेल. तू मार काय लावशील मला आज.
राजा काय चालू आहे राजा?
23चं टार्गेट, 23 धावांचं टार्गेट. पहिला व्हाईट बॉल, अतिरिक्त धावेने सुरुवात झाली आहे चिन्मय 11 आणि त्यांच्या विरोधामध्ये S.G.M.M. Points टेबलवरती आता आपण एक नजर टाकूया. पॉईंट्स टेबल जर आपण पाहिलं तर माऊली 11 सध्या टॉपवरती 6 मधून 6 मॅचेस जिंकल्यात. CBNने 5 मधून 4 मॅचेस जिंकल्यात. SNCCने 5 मधून 4 मॅचेस जिंकल्यात. महाकाल CCने देखील आपण पाहिलं तर 7 मॅचेस त्यांच्या झाल्यात आणि 4 त्यांनी जिंकलेल्या आहेत, 3 हरलेल्या आहेत. 5 मॅचेसमधून 4 मॅचेस जिंकल्यात NTMMने. त्यामुळे पॉईंट्स टेबलवरती देखील चांगली चढावड तुम्हाला पाहिजे. धावचीची संधी आहे आणि फलंदाज बाद होईल. रनआउटच्या माध्यमातून विकेटचं पतन आपल्याला पाहायला मिळत आहे. फलंदाज बाद होतो आहेत स्वप्नीलच्या स्वरूपात. लेफ्ट Handed batter, डावखुऱ्या हाताचे फलंदाज म्हणजे नेहमीच विस्फोटक त्यांची कामगिरी आपल्याला पाहायला मिळते.
Cleared.
पण स्वप्नीलने मात्र तितकासा इम्पॅक्ट पाडला नाही स्कोरबोर्डवर, फक्त दिशा दिली आहे एकेरी धावेसाठी. धावसंख्या सिंगलने पुढे. टोटल स्कोर कार्डवरती स्कोर मित्र मला कळवतात 3 धावा, 20 धावांच्या जुनी गरज आहे. सध्या खेळाडू कक्ष तुम्हाला दाखवलं जातं स्क्रीनवर. प्लेअर डगआउट. अकू यावेळेस देखील फटका चांगला खेळलाय, एक धाव सहज इथे मिळेल. धावसंख्या सिंगलने पुढे सरसावली जाते. षटक क्रमांक पहिला प्रगती पथावरती असताना 4 धावा धावफलकावर चिन्मय 11 विरुद्ध S.G.M.M. पुढच्या सामन्याला टॉससाठी तयार राहा. सोहम, ते लिस्ट अपडेट करा प्लीज इकडे. सोहम, सोहम लिस्ट अपडेट करा प्लीज कॉमेंट्री बॉक्समध्ये.
कमिटी मेंबर लक्ष द्या प्लीज इथे की लिस्ट अपडेट अजूनही झाले नाही आहे कॉमेंट्री बॉक्समध्ये. बघा एकाचंही लक्ष नाही आहे, लिस्ट अजूनही प्रोव्हाइड केली नाही. मॅचमध्ये सोडून बाकी सगळीकडे लक्ष आहे लकीचं. पहिल्या ओव्हरनंतर 6 धावा दाखल करते. 12 बॉल 17 करायच्यात, लक्षात ठेवा. 12 चेंडू 17ची गरज. धीमागतीचा बॉलच बॅक करायचा होता. संधी बॉल मागे डिक्लेअर झोनमध्ये एक धाव मिळते. 7 चेंडू 7 धावा हे समीकरण आहे. प्रणव बॉल इक्वेशन आहे सध्या स्क्रीनवर. बट रिक्वायर्ड रेट जर आपण पाहिला तर 11 बॉल आणि 11 बॉलमध्ये आपण पाहिलं तर विजयासाठी धावासंख्या करायच्या आहेत. आमचे स्कोर मित्र आम्हाला कळवतात त्या 16. या बॉलवरती आली सिंगल म्हणजे 10 बॉल 15. 10 बॉल 15चे इक्वेशन आहे या मॅचमध्ये. सरबाट ओ थोडक्यात बचावलाय. 4 मिळाले असता पण थोडासा वरून चढून निघून गेलाय. विकेटचा पतन आपण पाहतोय, फलंदाज बाद. धर्मवीर छत्रपती शंभूराजे. ओ विकेट, आणखीन एक विकेटचा पतन आपल्याला पाहायला मिळेल. फलंदाज बाद, back to back sudden collapse या पूर्ण इनिंग मध्ये तुम्हाला पाहायला मिळतोय. फटका देखील इथे देखील जरा रनआउटची संधी होती पण नाही. एक स्टंप आहे फक्त नॉन स्ट्रायकिंग एंडवरती. अंडरआर्म क्रिकेटमध्ये तेच आपण पाहतो. पुढे आलाय, ड्राईव्ह केलाय एका धावेसाठी. पुश करो और खुश रहो, सिंगल मिळते. धावसंख्या सिंगलने पुढे टोटल स्कोर कार्डवरती स्कोर मित्र आम्हाला कळवत आहेत 6 चेंडू आणि 13ची गरज. 6 बॉल 13. या मॅचचं इक्वेशन मराठा विभाग प्रीमियर लीग MVCC Maratha विभाग क्रिकेट संघ आयोजित ही स्पर्धा. आणखीन एक रनआउट. 5 बॉल 13ची गरज. बॉल तयार, 5 बॉल 13, 2 चौकार, 2 चौकार गरजेचे. तिथे मिसफील्ड आणि नाही अडवलंय. मागे बॅकअप चांगलं आहे बघा, बॅकअप असणं हे फार फार महत्वाचं आहे. अवघ्या 23 धावांचं लक्ष कठीण झालंय सध्या चिन्मयी 11 या संघासाठी. यावेळेस मागे चेंडू लेग बायच्या स्वरूपात धाव.
गोलंदाज सज्ज होता पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर. पंच काय इशारा असेल? व्हाईट बॉल, अतिरिक्त धाव, म्हणजे 3 चेंडू आणि 10 धावा करायच्या आहेत. मॅच is still on, अजूनही सामना संपलेला नाहीये. पुढचा चेंडू पुढे ससावलाय, बॉलच बॅक खेळलाय पण नाही, तिथे क्षेत्ररक्षकाच्या हाताला लागून बॉल डिक्लेअर झोन. घोषांकित क्षेत्रामध्ये गेल्यावरती काही करू शकत नाही फलंदाज. 2 बॉल 9, 2 चौकार जरी आले तरी S.G.M.M match जिंकेल, कारण त्यांनी पहिल्या इनिंगमध्ये बॅटिंग केल्याचा बेनिफिट त्यांच्याकडे, because chasing compulsory. फटका तर चांगला होता, क्षेत्ररक्षक होते तिथे, एकच धाव. प्रतीक देखील ॲप्रिशिएट करतात, चांगला स्ट्रोक खेळला. 1 बॉल 8, फक्त औपचारिकता, फॉर्मॅलिटी. नेक्स्ट मॅच टॉस झालाय का कंप्लीट?
मॅच बघ कोणची 32.
औपचारिकता पूर्ण, सामना संपला, मॅच फिनिश. HR आणि CBN CC, HR 11 आणि CBN CC match लगेच स्टार्ट करायची आहे, त्यामुळे.